आजची घटना आहे एका वयोवृद्ध हिराबाईची, जिचे संपूर्ण आयुष्य कष्टात गेले. परिवारातून काढलेली ती वयोवृद्ध व्यक्ती होती. भिक्षा मागणे, पडेल ते काम करणे, सर्वांशी सलोख्याचे संबंध ठेवून सर्वांना आपलेसे करून आयुष्याचा उत्तरार्ध व्यतीत करणाऱ्या या 70 वर्षीय वयोवृद्ध महिलेची हत्या करण्यात आली. ती का व कशी झाली, तिची हत्या करून काय मिळालं, नेमकं काय घडला, हा सर्व प्रकार सविस्तर पाहूया. ठिकाण आहे सातारा जिल्हा. सातारा जिल्ह्यातील येलमरवाडी हे एका गहिरा शांततेने परिपूर्ण गाव आहे. गावातील प्रत्येकाचे एकमेकांशी मित्रत्वाचे आणि प्रेमळ संबंध आहेत. पण 12 सप्टेंबर 2024 रोजी या शांततेला एक मोठा धक्का बसला. एका 70 वर्षीय वृद्ध महिलेची निर्घृण हत्या झाली. या प्रकरणाचे तपास करताना पोलिसांनी एक घटना उलगडली जी सर्वांना चकित करणारी होती. घटना रात्री 9:30 वाजताची. हिराबाई दगडू जगताप, एक वृद्ध महिला जी गावात भिक्षा मागून आपल्या जीवनाचा पालन करत होत्या. त्या रात्री त्यांच्या नियमित भिक्षा मागण्याच्या मार्गावर होत्या. बाळकृष्ण पोळ यांच्या घरासमोर त्या आलेल्या होत्या. त्या त्यांचा दरवाजा ठोठावू लागल्या, परंतु या घरातून कोणतेही प्रतिसाद मिळत नव्हते. रोज ती महिला भिक्षा देत असे, म्हणून आजीबाई इथेच दरवाजा ठोकत बसल्या. गावातील लोकांना तिच्या उंचावलेल्या दरवाजाचे आणि दरवाजाच्या तळाशी ठेवलेल्या खिडक्यांचे कान पडले. काही काळाने या घराचे दरवाजे उघडले आणि त्यानंतर जे घडले ते क्रूर होते. घरातून एक माणूस आला आणि आजीबाईला संतापाने मारू लागला. हिराबाई वयाने वृद्ध होती, ताकद कमी होती. मारलेला आघात ती सहन करू शकली नाही आणि ढकलल्याबरोबर तिला डोक्याला मोठी जखम झाली. तिथेच ती मृत पावली. त्या माणसालाही समजले नाही की त्याने गुन्हा केला आहे. त्याने संतापाचा भरात मारले होते. रस्त्याच्या कडेला तिला टाकून तो माणूस चालत गेला. भरपूर वेळ झाला. परिसरातील व्यक्तींना शंका आली की ही बाई अशी एकाच ठिकाणी का पडून आहे? म्हणून परिसरातील व्यक्ती गोळा झाले आणि तिच्याकडे गेले. तिथे गेले तर काय, हिराबाई रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या आढळून आल्या. त्यांच्या चेहऱ्यावर मोठ्या जखमा होत्या आणि त्यांच्या उडलेल्या शरीराचे ठिकाणही रक्ताने माखलेले होते. स्थानीय लोकांनी पोलिसांना तत्काळ सूचित केले. वडूज पोलीस स्टेशनचे सहाय्यक निरीक्षक मालोजीराव देशमुख आणि त्यांच्या टीमने घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी घटनास्थळी पोहोचल्यावर मृतदेह तपासला आणि घटनास्थळाचा नकाशा तयार केला. शवविच्छेदनासाठी मृतदेह ग्रामीण रुग्णालय वडूज येथे पाठवण्यात आला.
त्यांनी हत्याचे कारण शोधण्याचा प्रयत्न केला, पण त्या रात्रीच पोलिसांना सुरुवातीला हत्येच्या तपासात कुठलेच संकेत मिळत नव्हते. तपासात पोलिसांनी प्रत्येक व्यक्तीची गुप्तपणे चौकशी सुरू केली. हिराबाईच्या जीवनाची तपासणी करताना पोलिसांनी तिच्या समाजातील संबंध आणि पूर्ववृत्तीला माहिती एकत्र केली. पोलिसांनी गावात प्रत्येक घराला भेट दिली, परंतु काहीही ठोस माहिती मिळवली नाही. पोलिसांना काहीच मिळत नव्हते. मग पोलिसांनी कोणत्या कोणत्या घरी भिक्षा मागितली हे बघण्यास सुरुवात केली. तेव्हा तपासाची दिशा बदलली गेली. तेव्हा पोलिसांनी तुळशीराम बागल आणि संगीता गणपत देशमुख यांच्यावर संशय व्यक्त केला. तुळशीराम बागल आणि संगीता देशमुख यांच्यातील अनैतिक संबंध आणि त्यांच्या वर्तमानाची माहिती पोलिसांना मिळाली होती. संगीता गणपत देशमुख ही तुळशीरामची प्रेयसी होती आणि त्यांच्या संबंधाची माहिती पोलिसांना दिली गेली. पण तुळशीराम आणि त्या भिक्षू मागणारी हिराबाईचे काय संबंध यावर परत एकदा शंका झाली. पोलिसांनी अजून तपास सुरू केला. त्यावेळेस एका जणाने हिराबाईला संगीताबाईकडे कायम जात असे आणि तिथे तिला जेवण मिळत असे असे सांगितले. त्या दिवशी ही शेवटचे घर म्हणून त्या तिकडे गेले असल्याचे सांगितण्यात आले. तुळशीराम बागल याची वर्तमान स्थिती पोलिसांच्या लक्षात आली. तपासाच्या दुसऱ्या टप्प्यात पोलिसांनी गावात चुरूस सुरू केली. त्यांच्या तपासात तुळशीराम बागल आणि संगीता गणपत देशमुख यांचा संशय असल्याचे लक्षात आले. तुळशीराम बागल आणि संगीता देशमुख यांचे अनैतिक संबंध असल्याची माहिती पक्की झाली. तुळशीराम बागल घटनास्थळी पोलिसांचे लक्ष वेधून घेत होते, म्हणून पोलीस अधिकारी देशमुख यांना याची माहिती मिळाली. पोलिसांनी तुळशीराम बागल याला ताब्यात घेतल्यावर त्याने घाबरून हत्या केल्याची कबुली दिली. तो सुरुवातीला उडवाउडवीची उत्तरे देत होता, मात्र खाक्या दाखवताच त्याने सर्व काही सांगून टाकलं. त्याने सांगितलं की त्याच्या आणि संगीताच्या अनैतिक संबंधामध्ये अडथळा ठरल्यामुळे त्याने हे कठोर कृत्य केले. हिराबाईने घरासमोर दरवाजा ठोठावल्यामुळे तुळशीरामने बागल रागात गेला आणि त्याने लाकडी दांडक्याने तिच्यावर हल्ला केला, ज्यामुळे तिचा जागीच मृत्यू झाला. तुळशीरामने आपल्या खुनाची कबुली दिली. त्याने सांगितले की हिराबाई अनैतिक संबंधांमध्ये अडथळा ठरली, त्यामुळे त्याने तिच्यावर दांडक्याने हल्ला केला. तपासात संगीता देशमुखनेही स्वीकारले की तुळशीरामच्या चुकांमध्ये तीही सामील होती. तिच्या गुन्ह्याबद्दलची कबुली आणि साक्षीने गुन्हा स्पष्ट झाला. पोलिसांचे तपास लक्षपूर्वक आणि तेजस्वी होते. पोलीस अधिकारी मालोजीराव देशमुख आणि त्यांच्या टीमने त्यांच्या उत्कृष्ट निरीक्षतेने आणि सुसंगत तपासाने हा गुन्हा उलगडला.
येलमरवाडीच्या गावात खुनाची घटना घडल्याने गावातील शांतता धोक्यात आली, पण पोलिसांच्या प्रयत्नांनी आणि तपासाने न्यायप्रवर्तनाच्या दिशेने एक महत्त्वाचे पाऊल उचलले. ही घटना अनैतिक संबंधांच्या परिणामांचे एक भयावह उदाहरण आहे. वृद्ध महिलेची हत्या केल्याने गावातील लोकांनी एका अंधारल्या काळातल्या घटनांनी कल्पना केली आणि समाजातील चांगल्या गुणांचे महत्त्व समजले. तपासातील वळणांनी आणि पोलिसांच्या परिश्रमाने न्याय मिळवणे हे शक्य झाले. त्यामुळे गावातील शांतता परत येण्याची आशा निर्माण झाली आहे. पण या घटनेने त्या गावातील प्रत्येकाच्या मनावर ठसा ठेवला आहे.